शुभविवाह या मालिकेच्या बारा एप्रिलच्या भागामध्ये राजाकाका आणि भूमी या दोघांनी मिळून यशपालला असं काही ट्रॅप केलंय की यशपालला सत्य सांगण्याच्या पलीकडे त्याच्याकडे कोणताही पर्याय नाहीये. इकडे बारा एप्रिलच्या भागामध्ये पौर्णिमा सांगत असते की ती खोटारडी आहे ही, म्हणजे ही या सगळ्यामध्ये बारशाला आली होती, बारशाला येऊन हिने आता बाळाचं नाव पण ठेवलंय. यावरती आता चिडलेला आकाश सांगायला लागतो, पौर्णिमा तुझं तोंड बंद कर, काय चाललंय हे सगळं? यावरती पौर्णिमा म्हणते, मग काय, जोगतिणीच्या वेशामध्ये ती आली होती. आजी म्हणते, पौर्णिमा काय वेड लागले का? तूच तर त्या जोगतिणीच्या तोंडावरचा मास्क तो बाजूला केलास ना, तो पदर होता तो, मग आता तू कसं म्हणू शकतेस की जोगतीण होती म्हणून? यावरती आता पौर्णिमा सांगायला लागते, या सगळ्यामध्ये ना हिने काय केलंय कसं केलंय हे मला माहीत नाहीये, पण ही तिकडे होती आणि ज्या वेळेला मी तोंडावरचा पदर बाजूला करायला गेले ना त्यावेळेला ती इकडून गायब झाली. कशी गायब झाली, काय गायब झाली मला माहीत नाहीये. आजी म्हणते, पौर्णिमा तुला वेड लागले का? अगं आपण सगळ्यांनी त्या जोगतिणीला पाहिलेलं आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, हे बघा मला एकच गोष्ट सांगायचं आहे की जर का भूमी तिकडे आली नव्हती तर क्षितिचं नाव कसं काय आलं? म्हणजे जर का भूमी आली नव्हती तिच्या आवडीचं नाव तिकडे येण्याची पण गरज नव्हती ना, मग ते नाव कसं आलं? नाही नाही, मला राहून राहून हे माहिती आहे की भूमी तिकडे आली होती, कशी आली होती, काय आली होती हे सगळं मला आता काही माहीत नाहीये, पण हिने येऊन तिकडे खूप मोठा गोंधळ घातलाय ही गोष्ट मात्र खरी. यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, अगं नावाचं काय घेऊन बसलीस, नाव तिसरं कुणीही टाकू शकतं ना. यावरती मग आता सांगायला लागते इकडे पौर्णिमा, कसं काय नाव कोणी टाकू शकतं? ही मी डोहाळ जेवणाच्या वेळेला ऐकलं होतं की हिला या सगळ्यामध्ये क्षितिजा नाव ठेवायचं होतं, पण तेच नाव नेमकं कसं काय आलं? हे सगळं काहीतरी हिचा प्लॅन आहे. यावरती आजी म्हणते, पौर्णिमा बास कर. यावरती मग आता भूमी सांगते, ठीक आहे मी हे केलं याचा कोणता पुरावा आहे का तुझ्याकडे? यावरती पौर्णिमा म्हणते, ठीक आहे माझ्याकडे पुरावा नसेल, पण या सगळ्यामध्ये तू पिल्लूची शपथ घे, जा तू बाळाची शपथ घे आणि बाळाची शपथ घेऊन मला सांग की तू या सगळ्यामध्ये आता बाळाला तू आली नव्हतीस भेटायला किंवा बारशाला तू आली नव्हतीस, बोल लवकर. असं म्हणत पौर्णिमाने हे बोलल्यावरती मग आकाश भूमीच्या मदतीला धावून येतो आणि खबरदार पौर्णिमा, जर का काही नाटक करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. जर भूमीकडे कोणता पुरावा नाहीये तर तुझ्याकडे तरी कोणता पुरावा आहे का की या सगळ्यामध्ये आता भूमी तिकडे होती, असा कोणता पुरावा तुझ्याकडे असेल तर तू तसा पुरावा दे, म्हणजे आम्हाला तरी समजेल की भूमी तिकडे आली होती का म्हणून. आणि नसेल ना पुरावा तर तोंड बंद कर आणि गप्पा बस, असं म्हणत आकाशने या सगळ्यामध्ये आता पौर्णिमाचं तोंड बंद करत भूमीला कोणताही शपथ घ्यायची गरज नाहीये हे फायनली सांगून भूमीला सपोर्ट करत आकाश तिकडून निघून गेलेला असतो.
त्यानंतर मग आता भूमी विचार करायला लागते, काहीही झालं तरी माझ्या आवडीचं नावच बाळाला आलेलं आहे आणि या मध्ये मला ह्याच गोष्टीचा खूप आनंद आहे. खरंच माझं आणि पिल्लूचं काय नक्की नातं आहे? माझ्या आणि पिल्लूच्या या नात्यामध्ये काहीतरी आहे. जेव्हा पिल्लूचा स्पर्श मला होतो त्यावेळेला मला पान्हा फुटतो, माझा स्पर्श होतो तेवढ्या रडण्यानं माझं पिल्लू गप्प बसतं. आमच्या दोघींच्यामध्ये अनामिक अनामिक असं काहीतरी नातं आहे आणि या नात्यामुळे आता आता मला आणि पिल्लूला एकत्र आणणारा हा दुवा आहे आणि माझंच नाव पिल्लूला दिलं गेलंय म्हणजे हा सुद्धा एक वेगळा संकेत आहे. तोपर्यंत राजा काका भूमीला इशारा करतात आणि भूमीला इशारा करून या सगळ्यामध्ये आता भूमीला वरती बोलवतात. मग त्यानंतर भूमी आता राजाकाकांच्या रूममध्ये येते. काहीतरी राजाकाकांना सिक्रेट सांगायचं असतं हे आता भूमीला समजलेलं असतं. मग भूमी आणि राजाकाका बोलायला लागतात. राजाकाका म्हणतात, भूमी तुझा जो काही यशपालवरचा संशय होता ना तो संशय खरा आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणते, काय झालं काका? यावरती काका म्हणतात, अगं हा यशपाल आहे ना, या यशपालने या सगळ्यामध्ये आता मला एन जी ओचं एका नाव सांगितलंय. त्या एन जी ओचं नाव सांगून त्यांनी मला या शिका मुलांनो ही एन जी ओ आहे, पण मी ते एन जी ओ नेटवरती सर्च केलं, अशी कोणतीही एन जी ओ संस्था नाही आहे. तुला कळतंय? म्हणजे हा इकडे आलेला आहे तो फक्त आणि फक्त नाटक करण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये रागिणीचा पण काहीतरी हात असू शकतो. हा तुझा जो काही संशय आहे ना हा संशय मला सुद्धा पटतोय. यावर ते भूमी म्हणते, आता रागिणी आत्या तर स्वतःहून काही बोलणार नाहीयेत किंवा रागिणी आत्या आपल्याला ताकास तूर लागू देणार नाहीयेत. मग या सगळ्यामध्ये जर आपली कुणी मदत करू शकत असेल तर तो यशपाल. यशपाललाच आपण बोलतं करायचं आणि त्या योगे आपण रागिणी आत्यापर्यंत पोहोचू शकतो. यावरती राजा काका म्हणतात, शक्य आहे हे असं? आपण यशपालला कसं काय ट्रॅप करणार? यावर ती भूमी म्हणते, राजा काका मी तुम्हाला जे काही सांगते ना ते तुम्ही करा, मग हा यशपाल आपल्या ट्रॅपमध्ये अडकला म्हणून समजा. राजा काका म्हणतात, ठीक आहे, तू जे काही बोलशील ना ते ऐकायला मी तयार आहे. असं म्हटल्यावरती राजा काका या सगळ्यामध्ये आता भूमीला सपोर्ट करायला लागतात आणि भूमीला सपोर्ट करत राजा काका म्हणतात, ठीक आहे, तू जे काही म्हणशील तसंच तसंच होईल. मग आता भूमी आणि राजा काका हे दोघं जण ट्रॅप रचतात. दोघांनी ट्रॅप रचल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता त्यांचं प्लॅनिंग ठरतं काय करायचं आणि काय नाही करायचं ते. तोपर्यंत इकडे आता अमोली बाळाला घेऊन बोलत असते, माझी क्षितिजा, माझी क्षितिजा असं म्हणत तिला त्या नावाचं खूप अप्रूप वाटत असतं आणि या सगळ्यामध्ये आता ती हे नाव घेत सारखं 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 क्षितिजा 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 हे बोलत असते. त्याच वेळेला तिला आता फोन येतो पौर्णिमाचा आणि पौर्णिमाला ती म्हणते, खरं सांगू का पौर्णिमा, मी तुला क्षितिजाची मावशी म्हणू का? म्हणजे जिथपासून हे नाव ठेवलंय ना तिथपासून मला या सगळ्यामध्ये आता सारखं सारखं तिचं नाव घ्यावं असं वाटतंय, क्षितिजा क्षितिजा हे नाव सारखं सारखं घ्यावं वाटतंय. त्यामुळे तुला जर का मी क्षितिजाची मावशी म्हटलं ना तर ते नाव माझ्यासारखं तोंडात येईल ना. यावरती मग आता चिडलेली पौर्णिमा म्हणते, हे बघ तू ना मला क्षितिजाची मावशी बिवशी काही म्हणू नको आणि मुळातच तू तिला क्षितिजा बोलणं पहिलं बंद कर. यावरती मग आता विचारायला लागते अमोली, का ग तुला हे नाव आवडलं नाही का? यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, अगं हे नाव तुला पण आवडणार नाही ज्या वेळेला तुला त्या नावाचं सत्य समजेल. अगं हे नाव तुला वाटतंय की रँडमली आलेलं आहे, पण हे नाव भूमीने ठेवलेलं आहे, कारण भूमीच्या डोहाळ जेवणाला मी ऐकलं होतं तिने आपल्या मुलीचं नाव आता क्षितिजा ठेवायचं हे ठरवून टाकलं होतं. त्यावरती अमोली म्हणते, असं काय करतेस, अगं तसं काही नसेल. यावरती ती भूमी कुठे होती इथे? पौर्णिमा सांगते, नाही ती भूमी जोगतिणीच्या वेशामध्ये आली होती. त्यावरती आता अमोली सांगते, अगं पण आपण बघितलं ना जोगतीण वेगळी होती ते. त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते, हे बघ तुला वाटते तितकी भूमी साधी सोपी सरळ नाहीये, तू या सगळ्यामध्ये साधी आहेस, तुला समजत नाहीयेत भूमीच्या अंगामध्ये किती छक्के पंजे आहेत ते, त्यामुळे तुला न पुराव्यासकट समजेल की ही भूमी नाटक करत होती आणि त्याच वेळेला तू हे नाव काढून टाकशील. यावरती आता इकडे अमोली सांगायला लागते, हे बघ मला जरी पटलं ना की हे नाव भूमीने दिलंय आणि मी हे नाव बदलायचा प्रयत्न केला तरी माझ्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत की ज्याच्यामुळे पारितोष माझ्यावरती विश्वास ठेवेल. पारितोष या सगळ्यावरती बिलकुल विश्वास ठेवणार नाही. मुळातच पारितोष या सगळ्यामध्ये आता माझ्या बाजूने येणारच नाही, कारण त्याला भूमीच बरोबर वाटेल किंवा मी कोणत्याही पुराव्याच्या व्यतिरिक्त बोलते ना असं त्याला वाटेल. आणि म्हणून मला आता या सगळ्यामध्ये पुरावा जर तू देऊ शकली असतीस ना तर हा पुरावा दिलास तरच मला पटेल किंवा तो पुरावा मी पारितोषकडे देऊ शकेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, ठीक आहे मी तुला पुरावा तर देईन, पण या सगळ्यामध्ये तिचं पहिलं नाव बदलून टाक बरं. असं म्हणत पौर्णिमा आता अमोलीच्या मनामध्ये नको नको ते सगळं आता भरवत असते आणि या सगळ्यामध्ये आता अमोली ट्रॅपमध्ये अडकते. आणि त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमाने तिला आता वचन दिलेलं असतं की मी तुला या सगळ्यामध्ये तुझ्या मुलीच्या नावाचं सत्य समोर आणेन. फोन ठेवल्यावर ती मग आता पौर्णिमा विचार करायला लागते, हा जर का प्रकार असा असेल ना म्हणजे खरंच ही जे काही बोलतेय ना ते खरं असेल तर मात्र भूमी तुला मी सोडणार नाही. तू माझ्या बाळाचा आजचा हा चांगला दिवस पूर्णपणे खराब करून टाकलेला आहेस आणि या सगळ्यामध्ये आता माझ्या बाळाचं बारसं सगळं स्पॉईल केलेलं आहेस असं म्हणत चिडलेली आता इकडे अमोली या सगळ्यामध्ये खूप खूप वेड्यासारखी वागत असते आणि पौर्णिमाच्या बोलण्यामध्ये ट्रॅप होत असते. हे सगळं चालू असताना भूमीने जो ट्रॅप रचलेला असतो आता इकडे त्या यशपालसाठी तो वर्कआउट करण्याची वेळ आलेली असते. भूमी सगळ्यांना बोलवते, लॅपटॉप चालू करते. लॅपटॉप चालू केल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, सगळ्यांनी या, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. त्यावरती रागिणी म्हणते, काय झालं काय झालं असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, इकडे बसा तर सगळ्यांनी, आधी सगळ्यांनी बसा. आणि आता सगळ्यांनी याच्यामध्ये इकडे बघा, आपले यशपाल काका आलाच, यशपाल काका या या बसा बसा. म्हणजे यशपाल काका खूप मोठं काम करतायत ना. यशपाल काका या सगळ्यामध्ये आता एक एन जी ओ चालवतात आणि तो एन जी ओ चालवताना त्यांना खूप अडचणी येत आहेत. अनेक मुलांना त्यांना आता शेतकऱ्यांच्या शिकवायचं आहे, पण त्यांच्याकडे तेवढा पैसा नाहीये आणि हा पैसा नसल्यामुळे आता त्यांना ते एन जी ओ नीट चालवता येत नाहीये. तर आपल्या कंपनीकडून जेवढं फंडिंग त्यांना करता येईल ना तेवढं फंडिंग आपण करायचं आहे, कारण शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवणं ही काही खाऊची गोष्ट नाहीये. शेतकऱ्यांच्या मुलांना या सगळ्यामध्ये मोठं करणं हे काही साधी गोष्ट नाहीये आणि त्यासाठी यांच्या यांच्या आपल्याला याचा वापर करायला पाहिजे किंवा यांना या सगळ्यामध्ये मदत करायला पाहिजे. काका सांगा, तुमच्या वेबसाईटचं नाव काय आहे? यावरती इकडे रागिणी विचार करायला की नाही नाही काहीतरी गडबड आहे. म्हणजे ही भूमी इतकी साधी सोपी सरळ नाहीये की ती अचानकपणे यशपालला मदत करेल. तिला संशय आलाय का यशपालवरती? यावर ते राजा काका म्हणतात, हा हा यांनी काहीतरी सांगितलं होतं, याशिका याशिका म्हणून यांच्या आता वेबसाईटचं किंवा यांच्या त्या जे काही कंपनी आहे त्याचं नाव आहे. यावरती आता भूमी म्हणते, खरंच यशपाल काका आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी खूप उत्सुक आहोत. आधी आपण तुमचं जे काही एन जी ओचं काम आहे ते बघूया. एन जी ओचं काम झाल्यानंतर आपण तुम्हाला मदत करू. यावरती नाव काय तुमच्या वेबसाईटचं? यावर तो सांगतो या शिका या शिका मुलांनो, असं या शिका मुलांनो म्हणून या शिका असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, काका सर्च करा ना नेटवरती, आता लॅपटॉपवरती तुम्ही सर्च करा की याशिका नावाचा एन जी ओ कोणता आहे ते. काका आता सर्च करायला लागतात आणि भूमी, अगं या नावाचा कोणताही एन जी ओ नाही आहे. भूमी म्हणते, असं कसं होईल राजा काका? अहो या सगळ्यामध्ये हा वेबसाईट असलाच पाहिजे ना. जर का यशपाल काका सांगतायत की आपल्या त्यांच्याकडे एन जी ओ आहे तर असायलाच पाहिजे. वेबसाईटवरती बघा वगैरे जाऊन, असं म्हटल्यावरती रिझल्ट not found असं आल्यावरती भूमी म्हणते, काय हो यशपाल काका, तुम्ही तर म्हटला होतात की तुम्ही खूप मोठा एन जी ओ चालवता. जर तुम्ही इतका मोठा एन जी ओ चालवता तर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला या वेबसाईट का नाही दिसत आहे तुमची, बोला की. असं म्हणत भूमी आता त्याला उभे आडवे प्रश्न विचारायला लागते आणि यशपाल पूर्णपणे गडबडतो. तोपर्यंत रागिणीचा डाऊट पक्का झालेला असतो की नाही नाही ही भूमी आहे ना, या भूमीला यशपालचा काहीतरी डाऊट आलाय म्हणून ही भूमी हे सगळं करत आहे. पण काय डाऊट आला असेल, हिच्या हातामध्ये असं काय लागलं असेल की ज्याच्यामुळे तिला आता यशपालवरती डाऊट आलाय? रागिणीला कळतच नसतं की नक्की भूमीच्या हातामध्ये काय लागलंय. मग आता भूमी म्हणते, काका अहो असं काय करताय, तुमची जरी एन जी ओ हा नवीन असताना तरी सुद्धा या एन जी ओला सुद्धा आता काहीतरी असेल ना त्याचं लिखापडी, तर तुम्ही कुठे हे सगळं लिहून ठेवलेलं आहे? यावरती अथर्व म्हणायला लागतो, वहिनी अगं एन जी ओ जरी एक वर्षापूर्वी असला, एक महिन्यापूर्वीचं असलं ना त्यांचं, तरीसुद्धा त्याच्यामध्ये आलेले पैसे, खर्च केलेले पैसे या सगळ्याची नोंद असते, त्यामुळे कुठेतरी याची नोंद असलीच पाहिजे. यावरती भूमी सांगायला लागते, काका म्हणजे तुम्ही आमच्याशी खोटं बोललात का? कारण कोणत्याही प्रकारची तुमची आता एन जी ओ नाही आहे, कोणत्याही प्रकारच्या तुमच्या एन जी ओचं नेटवरती काहीच हे नाही आहे आणि तरीसुद्धा तुम्ही एन जी ओसाठी पैसे घ्यायला इकडे आलात, म्हणजे काका तुम्ही आम्हाला फसवत होतात का? आमच्यासोबत फ्रॉड करत होतात का? काय हे तुम्ही तुम्ही इकडे आलेला आहात हे काही मला माहीत नाही आहे, पण तुम्ही जे काही करायला आलात ते पूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतंय. तुम्ही या सगळ्यामध्ये आता आमची का फसवणूक करताय? म्हणजे तुम्ही रागिणी आत्यांची पण फसवणूक करताय का? बोला बोला. आता हा भूमीचा ट्रॅप असतो की रागिणीची फसवणूक करणाऱ्या या आता यशपालला म्हणजे आता उगाच असं बोलायचं की हा रागिणीची फसवणूक करतोय, पण ॲक्च्युली यशपाल ज्या वेळेला आता उघड करेल की आपण रागिणीची फसवणूक करत नसून रागिणी तुमच्या सगळ्यांची फसवणूक करेल असं आता भूमीची अपेक्षा असते. पण या सगळ्यामध्ये आता इकडे यशपाल काहीच बोलत नाही. भूमी म्हणते, बोला काका काय झालं? सगळेजण यशपालला काय झालं बोल आता, तुटून पडतात त्याच्यावरती. त्यावेळेला यशपाल आता गप्पच बसलेला असतो. रागिणी बघायला लागते आणि या मूर्खाला काय गरज होती एन जी ओचं नाव घेण्याची, गप्प बसला असता तर नसतं का बिघडलं, असं म्हणत आता मात्र रागिणी चिडलेली असते आणि चिडलेली रागिणी त्याच्याकडे पाहते. त्यावेळेला आजी म्हणते, हे बघ मला या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये की हे माझे सगळे, मला यातलं काही कळत नाही, पण माझे घरचे हे काही जे काही बोलतायत ना त्याच्यावरून मला एक गोष्ट कळते की तू या सगळ्यामध्ये खोटं बोललेलं आहेस आणि खोटं बोलून तू आमच्या सगळ्यांची फसवणूक करतो आहेस. ही गोष्ट मला चांगलीच समजलेली आहे आणि म्हणून तुला मी इतकंच विचारते, का आमच्या घरच्यांची फसवणूक केलीस तू? असं म्हटल्यावरती मग आता इकडे यशपाल सांगायला लागतो, हे बघा तुम्ही माझ्यावरती सगळे डाऊट घेताय ना, ठीक आहे, कसं आहे ना, ज्याला खरं असेल ना त्याला या खऱ्यामध्ये कोणाचीही आता पर्वा नसते. खरं कितीही तुम्ही आता लपवण्याचा प्रयत्न केलात तरी खरं काही लपत नाहीये आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी आता सगळं सत्य सांगणार आहे. बघू तो लॅपटॉप. काका तुम्ही या सगळ्यामध्ये आता काय नावाने सर्च करत होतात भाऊजी, असं म्हटल्यावरती आता इकडे काका सांगायला या शिका. यावरती तो म्हणतो काय स्पेलिंग टाकलं होतं. त्यावरती आता इकडे राजा काका बोलायला लागतात, ते राजा काका स्पेलिंग टाक सांगतात. त्यावरती तो म्हणतो आता इथेच तर गोम झाली ना. अहो तुम्हाला माहिती आहे ना, जर का स्पेलिंग चुकलं तर या सगळ्यामध्ये आता आपल्याला रिझल्ट मिळतच नाही. तुम्ही तेच करत होता, तुम्ही स्पेलिंग चुकवलं आणि म्हणूनच तुम्हाला आता हा रिझल्ट कसा मिळणार सांगा बरं, असं म्हणत तो आता राजा काकांना घुमवतो आणि गोल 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 बोलायला लावतो. राजा काका म्हणतात मग तूच टाईप कर, तू टाईप कर आणि या सगळ्यामध्ये आता तू आम्हाला रिझल्ट सांग काय आहे तो, असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो येतो, तो वेबसाईटवरती आता त्याच्या वेबसाईटचं नाव टाकतो. वेबसाईटचं नाव टाकल्यावरती मग आता तो या सगळ्यामध्ये इकडे सांगायला लागतो, हे बघा हे बघा, तुम्हाला असं वाटतंय ना मी खोटं बोलतोय, मी जर का खोटं बोलतोय असं वाटतंय तर या सगळ्यामध्ये आता या गोष्टी बघा, असं म्हणत तो आता या शिका मुलांनो हे आता नाव टाकतो आणि त्याच्यावरती वेबसाईटवरती रिझल्ट पण येतो. वेबसाईटवरती रिझल्ट आल्यावरती या सगळ्यामध्ये आता हा रिझल्ट आलेला असतो आणि तो रिझल्ट आल्यावरती तो सांगायला लागतो, हे बघा या शिका मुलांनो, कसं आहे तुम्ही माझ्यावरती डाऊट घेताय, तुम्ही माझ्यावरती उगाचच डाऊट घेत बसलेला आहात, मी तुम्हाला किती काही सांगण्याचा प्रयत्न करतोय पण तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीच ऐकायचं नाहीये. बघा बघा या शिका मुलांनो, तुम्ही चुकीचं नाव टाकत होतात म्हणून तुम्हाला चुकीचा रिझल्ट येत होता, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो या शिका मुलांनो वाय डबल ए शिका मुलांनो एन जी ओ असं नाव टाकतो. बघा बघा किती मोठं एन जी ओचं नाव आहे आमचं आणि तुम्ही म्हणताय की नाव नाही आहे, म्हणजे कसं आहे गरीबावरती कोणीही संशय घेतं आणि कोणीही गरीबाला या सगळ्यामध्ये आता काहीही बोलतं असं आहे ना. पण शेवटी या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जे काही घडतंय ना त्या सगळ्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. हे बघा किती मोठं एन जी ओ आहे आणि आमचं एन जी ओ काही पाच पन्नास वर्षापूर्वीच नाही आहे, हे आत्ता चार पाच वर्षापूर्वी तयार झालंय हो. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यावरती डाऊट घेतलात त्यासाठी मला खूप वाईट वाटले. पण खरं सांगू का तर तुमच्याकडे पैसे घेण्याच्या हेतूने किंवा कोणत्याही गोष्टीने मी इकडे आलेलो नव्हतो. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मी फक्त आणि फक्त रागिणीताईची भेट घ्यायला आलो होतो, पण तुम्हाला माझ्यावरती डाऊट असेल ना तर असं म्हणत आता इकडे तो बोलायला लागतो, कसं आहे माझं एन जी ओ हे फक्त मी लोकांच्या मदतीसाठी उघडले, पण त्यासाठी काही लोकांकडून मदत घ्यायची गरज असते ना, तेवढीच मदत मी घेतो, बाकी कोणाला लुबाडणं किंवा हे असं काही करणं याच्यामध्ये माझा अजिबात काही हात नाहीये, असं म्हणत तो आता आपली बाजू समजावून सांगत असतो. भूमी विचार करते नाही, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये काहीतरी डाऊट आहे, म्हणजे हा जे काही बोलतोय हा जे काही वागतोय याच्यामध्ये सुद्धा आता तिला डाऊट वाटायला लागतो की तो काहीतरी गडबड करतोय आणि काहीतरी फसवतोय. मग ती रागिणीकडे पाहते, रागिणीकडे पाहत आता या सगळ्यामध्ये ती विचार करते, नाही नाही रागिणी आणि याचं या दोघांचं एकमेकांशी साटलोट आहे ही गोष्ट निश्चित, पण या दोघांचा काय संबंध आहे हे मला शोधून काढल्याशिवाय गप्प बसता येणार नाहीये. आणि मग भूमी आता टोकाची भूमिका घेऊन या सगळ्यामध्ये सत्य शोधण्याचा प्रयत्न करायला निघते. तोपर्यंत इकडे आता यशपालला लवकरात लवकर इकडून घालवून द्यायला पाहिजे या कारणासाठी मग आता इकडे रागिणी विचार करत असते, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता या यशपालला जर का इकडून हकलून द्यायचं असेल तर लवकरात लवकर मला आता पैसे दिलेच पाहिजेत आणि आता त्याला घालवलं पाहिजे. पण पैसे द्यायचे कुठून, पैसे आणायचे कुठून, पैसे कसे आणायचे, पैसे काय आणायचे ही गोष्ट रागिणीला काहीच कळत नसते. आणि त्यासाठी मग आता इकडे रागिणी विचार करत असते आणि ती आता एन जी ओचे एन जी ओला म्हणजे तिला आता पैसे जे काही द्यायचे असतात ते पैसे आता देण्यासाठी ती आता जे काही आता पैसे त्याला इकडून मिळालेले असतात ते पैसे चोरते आणि चोरून ऑफिसमधले पैसे ती आता इकडे देण्यासाठी यशपालला तयार होते. यशपालला पैसे देण्यासाठी तिला आता नाटक करायला लागतं. बराच वेळ होतो, रागिणी पैसे घेऊन गेलेली घरी येत नसते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता पैसे घेऊन गेलेली रागिणी अजून आली नाही म्हणून आकाशला चिंता वाटत असते, म्हणून आकाश तिची वाट पाहत असतो आणि त्याच वेळेला रागिणी येते. आकाश आकाश त्या भुरट्यांनी मला मारलं, मारून मारून आपल्या कंपनीची कॅश माझ्याकडून काढून घेतली आणि हे सगळं त्यांनी केलं, मी काहीच करू शकले नाही. आकाश आकाश असं म्हणत राग नाटक करत रागिणी तिकडे येते. भूमीला हे नाटक कळतं, भूमी तिच्या जवळ येते आणि आत्या बाद झालं तुमचं नाटक, ह्याच्यात जर का खोटेपणा मला सापडला ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत मात्र आता इकडे लगेचच भूमीने रागिणीला ट्रॅपमध्ये अडकवलेलं असतं. भूमीच्या समोर सत्य यायची खूप बाकी आहेत, एकतर बाळाचं सत्य, एकतर अभिजितच्या मृत्यूचं सत्य, सगळी सत्य कसे समोर येणार पाहणं खूपच रंजक ठरेल.